नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दल बऱ्याचशा कालावधीपासून एक चर्चा होती, एक मुद्दा कोर्टात अधोरेखित केला गेला होता आणि अधांतरी होता. या संदर्भात कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे आणि कोर्टाचा निर्णय हा विद्यार्थ्यांच्या बाजूने असणार आहे. सो या निर्णयाचा थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया, ज्यामध्ये आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल तीनशे बत्तीस शिक्षकांना आता नियुक्ती देण्यासंदर्भात कोर्टाने निर्णय दिला. हे तीनशे बत्तीस विद्यार्थी कोणत्या जाहिरातीमधले आहेत, इतका उशीर त्यांना का झाला, काय कारणं होती, हे प्रकरण नेमकं काय होतं, का त्यांना नियुक्ती आतापर्यंत दिलेली नव्हती, थोडक्यात हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पूर्ण माहिती मी देतो. व्हिडिओकडे मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी येणाऱ्या टेट दोन हजार पंचवीस साठी एक बॅच आपण लास्ट म्हणजे पाचवी बॅच गुरु फाईव्ह पॉईंट ओ ची अनाऊन्स केलेली आहे. आतापर्यंत चार बॅच होत्या, ही पाचवी बॅच आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच असणार आहे. यासाठी जी टीम आहे तुम्हाला मागच्या वर्षी ह्या टीमनी एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड शिक्षक म्हणून केली होती. सो ही टीम तुम्हाला इथे असणार आहे. आणि या बॅचची वैशिष्ट्य अशी आहे की डेली लाईव्ह लेक्चर आहे, लेक्चरच्या पीपीटी आहे, लेक्चरच्या नोट्स पण मिळतात, special mentoring doubt clearing session पण तुम्हाला असणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये टेस्ट सिरीज पण साडेचारशे टेस्ट सिरीज तुम्हाला दिलेली आहे. बॅचच्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज वेगळ्या घ्यायची गरज नाही, बॅचमध्ये विद्यार्थ्यांना फ्री असणार आहे. आणि यासाठी ह्या पूर्ण बॅचची फी विथ टेस्ट सिरीज एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी असणार आहे. सो लक्षात घ्या, यामध्ये टेस्ट सिरीज जी असणार आहे ना चारशे पन्नास टेस्ट ह्या तुम्हाला प्रत्येक विषयाच्या, इंग्लिशच्या साठ आहे, मराठीच्या साठ आहे, रिझनिंगच्या शंभर, मॅथ साठ, पेडॉलॉजी साठ आणि जीकेच्या साठ टेस्ट आहे. आणि ह्या टेस्ट लँग्वेजच्या सोडून इतर सगळे क्वेश्चन बायलिंग्वलमध्ये असणार आहे. सो चारशे टेस्ट टॉपिकनुसार आहे आणि पन्नास टेस्ट फुल लेंथ आहे. सो टप्प्या टप्प्यावर ह्या तुमच्या बॅचमध्ये ऍड होतील. आता लगेच चारशे पन्नास टेस्ट नाहीये, टप्प्या टप्प्यावर ह्या ऍड होत आहे. शंभरच्या आसपास टेस्ट अपलोड झालेले आहेत. सो फक्त टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. त्यासाठी काय करायचं आहे, ऍप दिलेलं ते ऍप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा किंवा ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला आम्ही घेऊन जातो. लोकमत न्यूजपेपरला आलेली बातमी आहे, तीन मार्च दोन हजार पंचवीस ची बातमी आहे. लोकमतनी माहिती दिली म्हणजे शंभर टक्के यामध्ये काहीतरी तथ्य असणार आहे, उगाच ही बातमी तर अशी येणार नाही. फक्त ऑथोराइज अजून काही पत्रक म्हणा, कोर्टाचा निर्णय म्हणा किंवा पोर्टलला म्हणा असं काही आलेलं नाहीये, पण पेपरला बातमी आलेली आहे तर निश्चित याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया किंवा ही आपण म्हणूया की काही अंशी खरीच असणार आहे, म्हणजे ninety nine point nine percent खरीच असणार आहे. पण असं ऑफिशियल नोटिफिकेशन फक्त माझ्या बघण्यात आलं नाही, आम्ही चेक केलं, तुम्हाला भेटलं तर नक्की कळवा. पण बघा यात त्यांनी सांगितलंय शिक्षक भरती मार्ग मोकळा, खंडपीठ यादी प्रसिद्ध करा, नियुक्तीपत्रे द्या.
आता खंडपीठ जे आहे त्यांनी सांगितलं, म्हणजे कोर्टाने जे सांगितलं त्यात अर्धी बातमी अशी आहे, म्हणजे खरं समजून घ्यायचं तर त्यांना नियुक्तीपत्र द्या, पण ही केस अजून चालू आहे, भविष्यात कोर्टाच्या निकालाच्या अधीन राहून त्यांना नियुक्तीपत्र द्या असंही कोर्टाने सांगितलेलं आहे. मग नेमकं काय प्रकरण आहे बघा, वन बाय वन आपण बघूया. शिक्षक भरती दोन हजार सतराचा होता, हा दोन हजार सतराची भरती आहे आणि त्याचा हा कोर्टाचा निर्णय आहे. तुम्ही इथे बघू शकता की ही जी एकोणावीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीसच्या जाहिरातीच्या अनुषंगाने एकोणावीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या निर्देशानुसार पात्र ठरलेल्या तीनशे बत्तीस उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करून पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्याची परवानगी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेली आहे. आता राज्य शासनाने शिक्षण आयुक्त यांना गुरुवारी दिलेली आहे, म्हणजे गुरुवारी हे कोर्टाने निर्णय दिलेला आहे. आता ही नियुक्ती जी आहे ना याचिकेच्या अंतिम निकालाच्या अधीन राहील. ही जी नियुक्ती आहे त्या नियुक्तीपत्रामध्ये तुम्ही स्पष्ट उल्लेख करा असं खंडपीठाने म्हटलेलं आहे. सदर नियुक्ती याचिकेच्या अंतिम निकालाच्या अधीन राहील असा उल्लेख ठळक अक्षरात व योग्य फॉन्टमध्ये नियुक्तीपत्रांच्या अग्रभागी करावा असेही खंडपीठाने सांगितलेलं आहे. सो तीनशे बत्तीस विद्यार्थ्यांना नियुक्ती द्या, पण त्याच्यामध्ये मेन्शन करा की जो काय निर्णय होईल भविष्यामध्ये कोर्टाच्या अधीन राहील. आता काय निर्णय होणार आहे तो पण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे कशावर निर्णय होणार आहे, काय नेमकं प्रकरण ते पण सांगतो. शिक्षक भरतीला स्थगिती देणाऱ्या पाच डिसेंबर दोन हजार तेवीस या डेटला स्थगिती दिली होती. का स्थगिती दिली होती त्याला कारण काय पुढे मी सांगतो तुम्हाला. सो अंतरिम आदेशात दुरुस्ती करून खंडपीठाने वरील निर्णय दिलेला आहे. शिक्षक भरतीची पार्श्वभूमी दोन हजार सतरा साली पवित्र पोर्टलद्वारे अनुदानित विना अनुदानित संस्थांमध्ये शिक्षक भरती झाली. आता लक्षात घ्या, दोन हजार बावीसच्या अनुषंगाने सुद्धा शिक्षक भरती झाली, दोन हजार पंचवीस ला टेट होऊन नंतर शिक्षक भरती पण होणार आहे, त्यामुळे सुद्धा हा मुद्दा एक महत्वाचा असणार आहे. काय मुद्दा आहे लक्षात घ्या, अनुदानित विना अनुदानित संस्थांमध्ये शिक्षक भरती झाली. सदर भरतीमधील शिफारस पात्र उमेदवारांपैकी रुजू न झालेले, पहिला मुद्दा काय आहे, पहिला मुद्दा आहे रुजू न झालेले, त्यानंतर कागदपत्रे पडताळणीत अपात्र ठरलेले, कागदपत्र पडताळणीस गैरहजर असलेले, राहिलेले उमेदवार, गैरहजर राहिलेले उमेदवार यांच्यामुळे रिक्त राहिलेल्या प्रवर्गाच्या जागावर पात्र उमेदवारांची शिफारस करण्यासाठी मूळ राऊंडच्या वेळी रिक्त राहिलेल्या जागा भरण्यासाठी शासनाने परवानगीसाठी प्रस्ताव सादर केला होता. बघा आत्ताच्या ऍडमध्ये सुद्धा असं झालेलं आहे, ह्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत, म्हणजे ज्या रिक्त जागा कशामध्ये राहिले तर याला कारण हे तीन चार कारण आहेत. त्यानंतर पुढे सांगितलं त्यांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पवित्र पोर्टलद्वारे गुणवत्तेनुसार पात्र ठरलेल्या उमेदवारांची निवड यादी प्रकाशित करण्यात आली होती. त्यानंतर हे मुलं गैरहजर राहिले वगैरे, मग याच्यानंतर जे विद्यार्थी होते प्रत्यक्ष यादी म्हणूया किंवा त्या मेरिट लिस्टमध्ये त्या उमेदवारांची लिस्ट पण त्यांनी गुणवत्ता यादीनुसार प्रसिद्ध केली होती. मात्र झालं काय, मात्र झालं काय, काय प्रॉब्लेम झाला नेमका, स्थगिती देण्याचे कारण होती, काय कारण होती, तर आरक्षणासाठी खंडपीठात धाव कोणी घेतली, भरतीमध्ये प्रकल्पग्रस्त प्रोजेक्ट अफेक्टेड जे विद्यार्थी ज्यांना पाच टक्के जागा असतात या भरती प्रोसेसमध्ये, या विद्यार्थ्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर खंडपीठात दाखल याचिका केली आणि ह्या याचिकेमध्ये पाच डिसेंबर दोन हजार तेवीस ला अंतरिम आदेश जारी करून शिक्षक भरतीला त्यावेळेस स्थगिती देण्यात आली होती. मग त्यामुळे काय झालं, हे मुलांचे पाच टक्के आरक्षणावरती त्यांनी कोर्टामध्ये अर्ज केला, त्यानंतर कोर्टाने स्थगिती दिली. त्याच्या अगोदर जे विद्यार्थी नियुक्त झाले ते झालेच, पण यांची नियुक्ती मात्र रखडली आणि मग खंडपीठाने प्रतिवादींना सदर आदेशात दुरुस्तीचा मुभा दिली होती. मग तीनशे बत्तीस जे शिक्षक आहे आता त्यांना काय निवडीची यादी प्रसिद्ध करून त्यांना नियुक्तीपत्र द्यावे असा आदेश औरंगाबाद खंडपीठाने राज्य शासन व शिक्षण आयुक्तांना दिलेला आहे. आत्ता पण थांबली काय होती, पाच टक्के प्रोजेक्ट अफेक्टेड या विद्यार्थ्यांच्या उमेदवारांच्या याचिकेमुळे थांबली होती. आता अंतरिम आदेशात दुरुस्ती काय केली, अंतरिम आणि अंतिम मध्ये फरक आहे. अंतरिम आदेश आणि त्यानंतर अंतिम येतो. अंतरिम आदेशामध्ये दुरुस्ती करण्यात आली आहे. शिक्षक भरतीवेळी उमेदवार गैरहजर राहतात, कागदपत्रांच्या पडताळणीवेळी शिक्षक पदासाठी अपात्र ठरतात, तर काही उमेदवार रुजू होत नाही. यामुळे राज्यभरात शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत आणि राहतात. तुम्हाला माहिती आहे, एखादा विद्यार्थी त्यांनी रत्नागिरीसाठी सिलेक्शन झालं, नाशिकवरून रत्नागिरी जाणार नाहीये, तो जातच नाही, रुजू होत नाही, गैरहजर राहतो, डीबीला जात नाही, ते पद तशीच राहतात. ही पण कारण आहे. सो शिक्षक भरतीच्या प्रोसेसमध्ये तुम्ही जाऊ शकत असाल त्या ठिकाणच्या जिल्ह्यांची संस्थेचीच फक्त तुम्ही काय करा इथे प्रेफरन्स द्यायला हवी. हा पण मुद्दा थोडासा सगळ्यांनी समजून घेण्यासारखा आहे. शिवाय राज्य शासनाने एकोणावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी शिक्षकांची रिक्त पदे भरण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांना दिले आहेत, याचा उल्लेख करून खंडपीठाने स्थगिती आदेशात दुरुस्ती करून भरतीची परवानगी दिलेली आहे. सो ह्या उमेदवारांना भविष्यात असे होऊ नये, नुकसान कुणाचं होणार आहे, विद्यार्थ्यांचंच होणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये सुद्धा गैरहजर राहणं, रुजू न होणं किंवा डीव्हीला न येणं, ह्या सगळ्या गोष्टीतनं विद्यार्थ्यांनी क्लिअर मेसेज द्यायला पाहिजे की त्या आयुक्तालयाला, शिक्षण आयुक्तालयाला की आम्हाला हे ही पोस्ट नको, या ठिकाणी मला जायचं नाही. त्याने काय होणार आहे, नंतरच्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. नाहीतर काय होतं, तुमचाच भाऊ बहीण असतो, त्याला विनाकारण संधी मिळत नाही आणि असे दोन हजार सतराची म्हणजे दोन दोन चार चार वर्ष या विद्यार्थ्यांना टांगत राहावं लागतं. सो या विद्यार्थ्यांसुद्धा गरज आहे या नोकरीची, त्यांच्या कुटुंबाला सुद्धा गरज आहे या नोकरीची आणि त्यातनं होणाऱ्या अर्थजनाची. सो सगळ्याच विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. पण आता चांगली गोष्ट आहे की या शिक्षकांना आता इथे नियुक्ती देण्यात आलेली आहे, पण ही नियुक्ती सुद्धा ॲटलिस्ट नियुक्ती तर भेटली, पण फक्त कोर्टाचा निकाल जो काय लागेल भविष्यामध्ये त्याच्या अधीन ही नियुक्ती तीनशे बत्तीस शिक्षकांना दिली असं नियुक्ती पत्रावरती स्पष्ट उल्लेख करून नियुक्ती द्यावी असं कोर्टाने सांगितलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही एक अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवली. भविष्यात सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे, कारण आपणच कोर्टात गेलो, आपणच सगळं केलं तर काय होतंय, स्थगिती येते आणि बरेच दिवस याच्यामध्ये जातात. सो सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. स्पेशली काळजी मी सांगेल, सरकार किंवा जे डिपार्टमेंट ॲड करणार त्यांनी पण काळजी घ्या की भविष्यात विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाही अशी ॲड, अशी जाहिरात काढूच नका. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जाहिरात काढा आणि ती जाहिरात काढल्यानंतर लवकरात लवकर नियुक्तीसाठी पण प्रयत्न करा. विनाकारण जाहिरात दिल्यानंतर निकाल न लावणं, उशिरा लावणं, काहीतरी क्रिएट प्रॉब्लेम क्रिएट होणं, ह्या सगळ्या गोष्टीतनं तटस्थपणे म्हणजे हे प्रॉब्लेम क्रिएट होणारच नाही याची काळजी घेऊन ती जाहिरात प्रक्रिया राबवावी आणि नियुक्ती विद्यार्थ्यांना मिळावी. आता येणाऱ्या भविष्यात टेट दोन हजार पंचवीसची तयारी तुम्ही करत असाल तर इग्नाइट अकॅडमीची ही टीम तुमच्याबरोबर आहे, ज्यांनी मागच्या वर्षामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड केली होती शिक्षक म्हणून. सो ही टीम तुम्हाला इथे शिकवणार आहे. एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये ही बॅच प्लस ह्या बॅचच्या टेस्ट सिरीज पण तुम्हाला अवेलेबल आहे. यासाठी काय करायचं, तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं. काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर यांना कॉल करू शकता. अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. तुर्तास थांबतो, धन्यवाद.